धन्यवाद.
श्री गोपीचंद पडळकर.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. देवाभाऊंच्या सरकारने महाराष्ट्रातील उपेक्षित वंचित घटकांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून त्यांचं सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक मागासलेपण दूर करण्याच्या दृष्टीनं 18 महामंडळांची निर्मिती केली. यामध्ये OBC, minor OBC आणि भटक्या विमुक्तांच्या जमातीचा समाजाचा मोठ्या प्रमाणामध्ये समावेश आहे. परंतु गोपाळ नावाचा जो समाज आहे जो अत्यंत मागासलेला आहे आणि जवळपास 15 लाख लोकसंख्या महाराष्ट्रामध्ये गोपाळ समाजाची आहे. पशुपालक हा मुख्य व्यवसाय या समाजाचा आहे आणि म्हणून राज्य सरकारच्या निदर्शनास ही बाब आपल्या माध्यमातून आणायची आहे. नोव्हेंबर महिन्यामध्ये गोपाळ समाजाच्या वतीनं आंदोलन करण्यात आली गेली की इतर समाजाला ज्या पद्धतीनं आर्थिक विकास महामंडळ स्थापन केली तशा पद्धतीचं आर्थिक विकास महामंडळ हे गोपाळ समाजासाठी स्थापन करून गोपाळ समाजातील जे युवक आहेत त्यांच्यासाठी योजना, महिलांच्यासाठी आणि विद्यार्थ्यांच्यासाठी चांगल्या पद्धतीच्या योजना या महामंडळाच्या माध्यमातून आणाव्यात अशी गोपाळ समाजाची मागणी आहे. मी आपल्या माध्यमातून सरकारकडे औचित्याच्या मुद्द्याद्वारे गोपाळ समाजाचं आर्थिक विकास महामंडळ स्वतंत्र स्थापन करावं अशी विनंती.